Jalgaon येथील ट्रकने पायल दीक्षिता यांना चिरडलं, ही जबाबदारी बांधकाम विभागाची का? जळगाव जिल्ह्यात शेजारी राहणाऱ्या दाम्पत्याला मुलगा झाला. त्याला बघण्यासाठी दुचाकीने जाणाऱ्या महिलेचे तरुणाला दुचाकीला ट्रकने जोरात धडक देत चिरडलं. या अपघातात दीक्षिता राहुल पाटील वय सत्तावीस वर्ष राहणार नाशिक, पायल उर्फ कृषी देवेंद्र जलकर वय सतरा वर्ष राहणार वाटिकाश्रम या दोघांचा जागीच मृत्यू झाला. तर रुद्र राहुल पाटील हा गंभीर जखमी झाला. ही घटना कळताच जळगावातील लोकप्रतिनिधी, पोलीस प्रशासन अक्षरशः रस्त्यावर रक्तासारखा पाण्याचा साठा जमला होता. हे नाशिक येथील दीक्षिता पाटील यांच्या नातेवाईकांचे नातेवाईकांकडे निधन झाले. त्या माहेरी आल्या होत्या व महामार्गावरील खड्डे चुकवताना झालेला हा अपघात दोन निष्पाप महिलांना नाक बळी गमवावा लागला. त्यामुळे महामार्गावरील खड्डे पंतप्रधान आले तेव्हा तात्पुरते बुजले व लगेच जसेच्या तसे खड्डे झाले, याची जबाबदारी कोण घेणार? यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधींनी ठेकेदार, शाखा अभियंता, मग तो बांधकाम विभागाचा असो या नगरपालिकेचा असो, यांची धिंड काढावी व त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. कारण ज्या प्रमाणात खड्डे लागतात की कधी कोणाचाही जीव जाईल हे सांगता येत नाही. गेल्या वेळेस लाडक्या बहिणीचा कार्यक्रम होता, पंतप्रधान येणार तेव्हा हे रस्ते तात्पुरते बुजवण्यात आले होते आणि पंतप्रधान गेले, मुख्यमंत्री गेले, उपमुख्यमंत्री गेले आणि आता खुनाचा रस्ता बळी घेणारा हा रस्ता जसाच्या तसा पुन्हा तयार झाला. म्हणून जळगावच्या शाळकरी मुलांचा, नागरिकांचा जीव धोक्यात आहे. परंतु बांधकाम विभागाचे पैसे कमवण्याचा मुका जोमात सर्वसामान्य जनता गेली कोमात. नाशिकला राहणाऱ्या दीक्षित पाटील या आपल्या माहेरगावी धरणगाव तालुक्यातील रेल्वेत असून त्यांचे आई वडील हे वाटिक श्रम जोडीला काही अपार्टमेंटमध्ये राहतात. त्यांच्या नातेवाईकांचे निधन झाल्यामुळे त्या आठ दिवसांपासून माहेरी आल्या होत्या. त्यांचे पती राहुल पाटील हे नाशिकला फॉर्म कंपनी मॅनेजर आहे. दुर्दैवी घटनेने त्यांच्या त्यांच्यावर झडप घातल्याने त्यांचा मृत्यू झाला. या रस्त्याने जाणारे ट्रॅक्टर ठरले, ट्रक, डंपर यांची कुठलीही सखोल चौकशी होत नाही. वेग हा जरा जोरात असतो तरी पालदीपासून तनशिराबाद चौफुलीपर्यंत या रस्त्यांचे खड्डे तुरंत बुजवावे अशी मागणी नागरिक करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.